नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर मी मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता पाचवीची विषय मराठीची द्वितीय घटक चाचणीचा पेपर पाहतोय. मित्रांनो, हा सरावासाठी पेपर आहे, हा तुमच्या सिलेबसवर आधारित पेपर आहे. येणाऱ्या परीक्षेच्या दृष्टीने आपण सराव करून घेत आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, प्रश्नांच्या उत्तरांचा नीट अभ्यास करा आणि लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून असे प्रश्न जर तुम्हाला परीक्षेत विचारले गेले तर त्याची सहज उत्तरे तुम्हाला लिहिता येतील. चला तर मग वेळ न वाया घालवता आपण डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करूया. बघूया पहिला प्रश्न. पहिला प्रश्न आहे अ, खालील शब्द वाचा आणि तसेच लिहा. जसे शब्द आहेत तसेच लिहायचे आहेत मित्रांनो. बघा, पहिला शब्द आहे राष्ट्रसंत. अगदी सुरेख सुंदर हस्ताक्षरात तुम्ही हे लिहायचे आहे. दुसरा आहे स्वच्छ आणि तिसरा आहे प्रदर्शन. पुढचा ब प्रश्न आहे मित्रांनो, समानार्थी शब्द लिहा, फक्त दोन. बघा, पहिला प्रश्न आहे निर्झर. बघा, निर्झरला समानार्थी शब्द आहे मित्रांनो झरा, झरपा. दुसरा आहे कारागृह. कारागृहाला समानार्थी शब्द आहे तुरुंग, बंदीशाळा. तिसरा आहे डोळा. डोळ्याला समानार्थी शब्द आहेत मित्रांनो नेत्र, लोचन किंवा नयन. बघा, पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क, खालील अवयवांशी संबंधित वाक्यप्रचार लिहा. पहिला आहे कान. पहिला आहे क प्रश्न आहे मित्रांनो, खालील अवयवांशी संबंधित वाक्यप्रचार लिहा. पहिला आहे कान, तर कानाला संबंधित वाक्यप्रचार आहे कान पिळणे आणि दुसरा आहे डोळा, तर त्याचा संबंधित वाक्यप्रचार आहे कानाडोळा करणे. बघूया प्रश्न 2, खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. तर त्यातला पहिला प्रश्न आहे तुकडोजी महाराजांना राष्ट्रसंत ही पदवी देऊन कोणी गौरव केला? उत्तर पाहूया. उत्तर, तुकडोजी महाराजांचा राष्ट्रसंत ही पदवी देऊन राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी गौरव केला. प्रश्न 2, गावातील लोक सेनापती बापट यांना कोणत्या नावाने ओळखत? उत्तर, गावातील लोक सेनापती बापट यांना तात्या नावाने ओळखत. प्रश्न 3, निर्मितीचा धनी कोणास म्हटले आहे? उत्तर, निर्मितीचा धनी कुंभारास म्हटले आहे. प्रश्न 4, वासराला कळपाची आठवण केव्हा येते? उत्तर, जेव्हा पळण्याचा उत्साह संपून गेला व वासरू थकले तेव्हा त्याला कळपाची आठवण आली. प्रश्न 3, रिकाम्या जागी कंसातील योग्य विशेषणे लिहा. बघा, पर्यायात आपल्याला शब्द दिलेले आहेत, आपल्याला योग्य विशेषणे देऊन उत्तरं सोडवायचे आहेत. पहिला आहे हिमालय हा टिंबटिंब पर्वत आहे, तर उत्तर हिमालय हा उंच पर्वत आहे. 2, बागेत टिंबटिंब फुले आहेत, तर उत्तर होईल बागेत टवटवीत फुले आहे. 3, समुद्राचे पाणी टिंबटिंब दिसते, उत्तर होईल मित्रांनो समुद्राचे पाणी निळेक्षार दिसते. 4, ताईने बाळाला टिंबटिंब सदरा घातला, उत्तर होईल ताईने बाळाला नवा सदरा घातला.
चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलवरती असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. हा सराव पेपर आहे मित्रांनो, पुन्हा एकदा सांगते, हा आपण सराव म्हणून घेत आहोत. हाच पेपर तुम्हाला परीक्षेला येईल असं काहीच नाही, पण सराव करणं महत्त्वाचं आहे मित्रांनो. कुठल्याही परीक्षेला जाताना आपण जितका चांगला जास्त सराव करत असतो तितके आपल्याला जास्त मार्क्स आणि यश मिळत असतं. म्हणून व्हिडिओ पाहत चला, जास्तीत जास्त सराव करत चला. अगदी 2-3 मिनिटाचा व्हिडिओ आहे मित्रांनो, सहज तुम्ही पाहू शकता आणि त्यातून तुमचा अभ्यास देखील होतो. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.